शिवसेनेच्या ज्वलंत नेतृत्वात आमचे युवा नेते माननीय पंकजभाऊ शिवाजी कोद्रे, Shivsena पुणे जिल्हाप्रमुख OBC VJNT आणि सौ. जयश्रीताई पंकज कोद्रे, सामाजिक कार्यकर्त्या यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 14 मुंढवा Ghorpadi आणि KoregaonPark परिसरात विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमात Shivsena पुणे शहर प्रमुख माननीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या 5 कोटी निधीतून मुंढवा गावातील पारिजात कॉलनीतील ड्रेनेज लाईन आणि रस्त्याच्या कामाचे उद्घाटन स्थानिक नागरिकांच्या शुभहस्ते करण्यात आले. माननीय पंकजभाऊ कोद्रे यांनी सांगितले, जनतेचा उदंड प्रतिसाद माझ्यासाठी हा जनआशीर्वाद आहे. मनपा निवडणुकीत उतरतोय कारण माझं काम, माझ्या विकासाचा मार्ग जनतेला स्पष्ट दिसतोय. प्रभाग क्रमांक 14 मधील जनता शिवसेनेसोबत खंबीरपणे उभी आहे. विकास हाच धर्म, जनसेवा हाच संकल्प. प्रभाग क्रमांक 14च्या सर्वांगीण विकासासाठी Shivsena सदैव तत्पर आहे. बराच काळ रखडलेली कामे आज पूर्णत्वाकडे वाटचाल करत आहेत. पारिजात कॉलनीतील नागरिक व महिलांनी माननीय प्रमोद नाना भानगिरे, माननीय पंकजभाऊ कोद्रे आणि सौ. जयश्रीताई कोद्रे यांचे मनःपूर्वक आभार मानले. यावेळी पारिजात सोसायटी येथील स्थानिक नागरिक विनोद लोणकर, आदित्य लोणकर, विलास लोंढे, विश्वनाथ शिंदे, सागर शिंदे, ज्योती चिंचणे, आदित्य चिंचणे, चौधरी मॅडम, प्रतीक चौधरी, आशिष बाचल, बाचल काका, अनिता शिंदे, कल्पना लोणकर, मनोहर निकम, धनश्री निकम, मयुरी शिंदे, जुलियत, शीतल बच्चल, आरुष बच्चल, अक्षय बच्चल, नरेंद्र अनिले, वैशाली अनिले, केशव निकम, वंदना निकम, अर्चना पूनावाला, निखिल कोद्रे, मोरे साहेब, अमन चव्हाण, निनिल फिरंगे, सचिन फिरंगे, सचिन चक्के, संदीप लोंढे, अरुणा लोंढे, विजया वाघ, दिशा वाघ, अभिलाषा लोंढे, विवेक लोंढे, समृद्धी लोंढे आदी परिसर सोसायटीचे स्थानिक महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शिवसेनेचे मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते, महिला अध्यक्ष, पदाधिकारी यांमध्ये नगरसेवक अमरदादा घुले, महिला आघाडी अध्यक्षा निशिगंधा थोरात, अक्षय तारू, स्वप्नील कोद्रे, गणेश खरपुडे, हर्षल ससाने, संकेत कदम, संतोष जगताप, अनिकेत गवते, राहुल कोद्रे, संतोष साळुंके, अप्पा बालकवडे, अभिषेक शेलार, भगवान ताम्हाणे, मोहित बदे, सागर शेळके, मनीष टिळकर आदी मान्यवर उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी पंकज कोद्रे, Shivsena पुणे जिल्हा प्रमुख OBC. आज या पारिजात कॉलनीमध्ये भरपूर दिवसापासून ड्रेनेजचे आणि रोडचे काम रखडले होते. लोकांच्या 7-8 वर्षापासून वारंवार तक्रारी होत्या, परंतु हे काम होत नव्हतं.
तर असे यांची तक्रार माझ्याकडे आल्यानंतर मी आमचे गुरुवर्य पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांना सांगितले असता त्यांच्या व माझ्या पाठपुराव्यानंतर आज प्रत्यक्षामध्ये लोकांची आपण गैरसोय दूर करतोय आणि आज आपण यांची ड्रेनेजचं काम चालू करत आहे. खरोखरच फार आनंद होत आहे की आज काय पद प्रतिष्ठा नसताना सुद्धा पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे सामान्य कार्यकर्त्याला न्याय देतात. सामान्य लोकांना ज्या काय गरजेच्या वस्तू आहेत, काय गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्हाला ताकद देतात. आमच्या नानांचा पहिला शब्द आहे, खोटा शब्द द्यायचा नाही, शब्द दिला तर तो पाळायचा. मी सुद्धा पारिजात कॉलनीमधील स्थानिक नागरिकांना शब्द दिला होता, ज्या दिवशी तुमचं ड्रेनेजचं आणि रोडचं काम मी पूर्ण करेन त्या दिवशी तुमच्या दारामध्ये मी मत मागायला येईन. मी माझा शब्द पूर्ण करत आहे. धन्यवाद.
मी ज्योती अशोक चिंचणी, पारिजात सोसायटीची सभासद आहे. आमच्या इथे मागील 4-5 वर्षापासून ड्रेनेजची समस्या होती आणि रस्त्याची ही समस्या आहे आणि ही पंकजदादा कोद्रे यांच्या सहकार्याने आमचं हे काम आता मार्गी लागलेलं आहे. म्हणजे आम्ही बऱ्याच वर्षापासून या समस्येला तोंड देत होतो, पण पंकजदादा कोद्रे यांनी लक्ष दिल्यामुळे आता ही आमची समस्या मार्गी लागलेली आहे.
त्या पारिजात सोसायटीतले ड्रेनेजचे व रोडचे 8 वर्षापासून कामे थकीत होते, ते आज पंकज कोद्रे भाऊंच्या मार्फत मंजूर करून कामाला उद्यापासून सुरुवात करत आहे. ते निवडणुकीसाठी उभे असतील तर आमचा पारिजात सोसायटीतल्या सर्व लोकांचा त्यांना सपोर्ट असेल.
आमच्या विभागाचे पंकजभाऊ कोद्रे यांच्या प्रयत्नातून आमच्या विभागातला रस्ता आणि ड्रेनेज लाईनचं काम मार्गी लागत आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये आमची सोसायटी त्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभी राहील.
परिजात कॉलनी या ठिकाणी ड्रेनेजच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं ज्यांच्या विशेष प्रयत्नातून आणि पाठपुराव्यामुळे या आपल्या पारिजात कॉलनीमध्ये ड्रेनेज झालं म्हणजे पाहिजे म्हणून वेळोवेळी प्रयत्न करणारे आमचे पुणे जिल्ह्याचे OBCचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय पंकजी शिवाजी कोद्रे, त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती जयश्रीताई पंकज कोद्रे यांच्या विशेष प्रयत्नातून आज आपल्या या कॉलनीमध्ये ड्रेनेजच्या ओपनिंगच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजच्या या भूमिपूजन झालं, ते आमचे या भागाचे सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे सहकारी मित्र आदरणीय विनोदजी लोणकर. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण पंकजजी कोद्रे आणि जयश्रीताई कोद्रे यांचं टाळ्या वाजून स्वागत करावं.
त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आदरणीय अप्पाजी लोणकर आणि यांनी सर्वांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आणि गेल्या 8 वर्ष आपल्या या कॉलनीमध्ये जे ड्रेनेजच्या लाईनपासून आपण बरेच जण वंचित होता आणि या ठिकाणी ड्रेनेज लाईन झाली पाहिजे म्हणून वेळोवेळी प्रयत्न केला. आज त्याचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. उद्यापासूनच या ठिकाणी कामाला सुरुवात होईल आणि 8 ते 15 दिवसामध्ये संपूर्ण काम या भागातल्या ड्रेनेजचं काम असेल, रस्त्याचं काम या ठिकाणी पूर्ण होईल. परंतु हे होत असताना पंकजजी कोद्रे वेळोवेळी या भागामध्ये Shivsena पक्षाच्या माध्यमातून जरी आमच्याकडे सत्ता नसेल, नगरसेवक नसताना सुद्धा पंकजजी कोद्रे या परिसर मुंढवा आणि केशवनगर भागामध्ये अतिशय चांगलं काम करत आहे. मग या भागातले स्मशानभूमीचं काम असेल, त्या भागामध्ये स्मशानभूमी पिण्याच्या पाण्याची अडचण होती, त्याचबरोबर कॅमेऱ्याची अडचण होती, हेही काम करीत आलेलं आहे. त्याचबरोबर या भागामध्ये अनेक काही मूलभूत सुविधापासून मुंढवा आणि केशवनगर भाग हा वंचित आहे. येणाऱ्या काळामध्ये पंकजजी आणि आमच्या जयश्रीताईंच्या माध्यमातून या परिसरामध्ये अजून 5 कोटी रुपयाचा निधी आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून नगरविकास खात्यातून आपण या संपूर्ण परिसरासाठी 5 कोटीचा निधी पुढच्या आठवड्यामध्ये आपण या भागामध्ये मंजूर करतोय. त्याचबरोबर आपला या भागाचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे. अनेक नागरिकांना, महिलांना ज्यावेळी आपल्याला कामावर जावं लागत असेल त्यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरामध्ये जी वाहतूक कोंडी होते. गेल्या वर्षापूर्वी आम्ही मुंढवा चौकामध्ये Shivsena पक्षाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. त्या साईडच्या जी साईड मार्जिन तीही मोकळी केली. त्याही ठिकाणी आपण लवकरात लवकर अंडरपास किंवा ब्रिज कसा होईल यासाठी 5 कोटीचीही तरतूद त्यामध्ये आपण केलेली आहे. कारण या भागाचा जो ज्वलंत प्रश्न आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढणारी जी लोकसंख्येच्या दृष्टीने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ह्याच्याकडे जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि Shivsena पक्ष एक असा आहे की ते विकासाला जास्त प्राधान्य देत असते, म्हणून आपण त्या ठिकाणी उड्डाणपूल किंवा अंडरपास यासाठी निधी त्या ठिकाणी मंजूर केला आहे, त्याचे कामाला आपण सुरुवात करतोय. पंकजी कोद्रेने सांगितलं या ठिकाणी आमच्या मुलांसाठी या ठिकाणी क्रीडांगण झालं पाहिजे. या ठिकाणचा मुंढवाचा DP या ठिकाणी सँक्शन झालं आहे. काही ठिकाणी MTPच्या जागेमध्ये काही ठिकाणी क्रीडांगणचं रिजर्वेशन पडलं आहे.
आपण मुलांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारचे या ठिकाणी क्रीडांगणचं रिजर्वेशन असेल त्यासाठी क्रीडांगण करतोय, गार्डन असेल, या सगळ्या सुविधा येणाऱ्या काळामध्ये Shivsena पक्षाच्या माध्यमातून या भागामध्ये विकासाला एक चालना देण्याचं काम आमचा पंकज जे असेल जयश्रीताई या भागामध्ये करतात. आपल्याला सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये मुंढवा केशवनगर परिसरामध्ये Shivsena पक्षाचे जे कोणी उमेदवार असतात, कारण Shivsena हा कामाला जास्त प्राधान्य देणारा पक्ष आहे. आमच्याकडे 80% समाजकारण 20% राजकारण करणारा पक्ष आहे, म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्राधान्य हे विकासाला देत असतो. आपण अनेक मंडळी या ठिकाणी बघितली असतील, परंतु पंकज का कुठलाही नगरसेवक व लोकप्रतिनिधी असताना सुद्धा आपल्या मुंढवा भागात कोरेगाव परिसरामध्ये फक्त विकास झाला पाहिजे आणि विकासाच्या माध्यमातून आपल्या नागरिकांना सगळ्या मूलभूत सुविधा कशा मिळते, म्हणजे पिण्याचे पाण्याचे प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, अंतर्गत रस्ते असतील, आजूबाजूच्या स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल, DP रस्ते असतील, एक चांगल्या प्रकारचं व्हिजन, एक अजेंडा घेऊन आम्ही सर्व शिवसेनेचे जे काही लोकप्रतिनिधी आहे येणाऱ्या काळामध्ये जे आमचे सर्वजण या भागातले इच्छुक उमेदवार असतील Shivsena पक्षाचे, एक चांगलं व्हिजन पुणे शहराच्या वतीने आम्ही संपूर्ण परिसरामध्ये करतोय. मग केशवनगर परिसरामध्ये बी आम्ही काही निधी 5 कोटी त्या ठिकाणी मंजूर करतोय, मांजरीलाही 5 कोटी निधी मंजूर करतोय, कारण नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिण्याच्या पाण्याचा, रस्त्यांचा, स्ट्रीट लाईनचा, ड्रेनेजचा हे मोठ्या प्रमाणात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावणारे जे काही गोष्टी आहे ते सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आमच्या कुठलाही त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसताना सुद्धा गेल्या 2-3 वर्षामध्ये केशवनगर, मांजरी या परिसरामध्ये 17.5 जवळजवळ आम्ही 10 ते 15 कोटीची कामं माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आमच्या सर्व अमरजी गोले असन, विकीजी माने असन, यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये आम्ही जास्तीत जास्त विकास करू. आपला सर्वांचा आशीर्वाद येणाऱ्या काळामध्ये आमचे जे काही उमेदवार असतील Shivsena पक्षाचे, मग त्या ठिकाणी जेंट्समध्ये असतील, लेडीजमध्ये असतील, ज्यांना कोणाला उमेदवार मिळेल, आपला सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं राहू द्या. आपण जे काही पुढच्या काळामध्ये जी जी विकासाची कामं या ठिकाणी पंकज असते आमच्या ताईंच्या माध्यमातून येतील ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित या भागामध्ये करू. चांगला प्रभाग येणाऱ्या काळामध्ये कसा डेव्हलपमेंट करता येईल त्यासाठी प्रयत्न करू. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.